विकासासाठी आणि लोकांच्या कल्याणासाठी राजकीय पक्ष ज्या महाराष्ट्रामध्ये सत्तांतर नाट्य घडवत आहेत, सुदैवाने त्याच महाराष्ट्रात काही भाग असे आहेत जिथे ना विकासाची गंगा दिसते ना लोकांच्या प्रश्नाची कुणाला देणे घेणे आहे. नंदुरबारमध्ये या व्यवस्थेने आणखी एका आईचा बळी घेतला आहे आणि एका बाळाला पोरकं केलं. भयंकर गोष्ट ही आहे की या वर्षातील ही 35वी घटना आहे.
बाळ रडतंय कारण ते आईच्या हातात नाहीये. आईची आठवण यावी तर तिला आठवताना तिचा चेहराही त्याच्या डोळ्यांनी पाहिलेला नाहीये, कारण त्यानं आईला डोळे भरून पाहण्यापूर्वीच ती या जगातून गेली. हा फोटो या बाळाच्या आईचा आहे. कविता राऊत तिचं नाव. आई होण्याचा आनंदाचा क्षण ती जगली, पण त्यानंतर जी वाताहत झाली त्याने तिला काही जगू दिलं नाही. व्यवस्थेच्या अनास्थेने तिचा बळी घेतला आणि या बाळाने जन्मानंतर अवघ्या काही तासातच डोक्यावरचं आईचं छत्र गमावलं. नंदुरबार जिल्ह्यातल्या अक्कलकुवा तालुक्यातल्या पिंपळखुटा गावातील ही घटना. इथल्या विकासाची साक्ष देण्यासाठी राऊतपाड्याकडे जाणाऱ्या या रस्त्याची दृश्य पुरेशी आहेत. प्रसूती कळा जाणवू लागल्यानंतर कविता याच रस्त्यावरून प्राथमिक आरोग्य केंद्राकडे गेली. तिथे तेव्हा वैद्यकीय अधिकारीच नव्हते. नर्सने मोलगी ग्रामीण रुग्णालयात जायला सांगितलं. सोबत आरोग्य केंद्रातली ॲम्ब्युलन्स दिली. ती ॲम्ब्युलन्स रस्त्यात एका चढावर बंद पडली. अखेर त्याच खटारा ॲम्ब्युलन्समध्ये कविताची प्रसूती झाली. पण त्या दरम्यानच्या गुंतागुंतीने तिची प्रकृती खालावली आणि उपचारासाठी जिल्हा सामान्य रुग्णालय गाठता गाठताच ती हे जग सोडून गेली. आणि बाळाच्या रडण्याचा हा आवाज मागे सोडून गेली. या घटनेनं कुटुंबावर एक दुःखाचा डोंगर कोसळलाय, ज्यातून सावरायचा प्रयत्न सुरू आहे.
आम्ही PHC मध्ये गेलं, पण तिथे डॉक्टर नव्हते. मग सिस्टर एवढी जाते, चेकअप वगैरे करून बघितलं असतं, चेकअप वगैरे करून बघितलं आहे होतं, पण ॲम्ब्युलन्स एकदम खराब होती. ते जर चांगली झाली असती तर आमची बाईचा जीव वाचला असता.
गाडी वगैरे दिलेली होती, ती गाडी आमची खराब झाली अर्ध्या रस्त्याने आणि तिथेच मग हा बाळ जन्माला आला अर्ध्या रस्त्याने. मग ती गाडी पण खराब झाली आणि आम्हाला पण तिथे बरेच टाइम झाला.
जिथून कविताच्या गैरसोयीची सुरुवात झाली ते प्राथमिक आरोग्य केंद्र आम्ही गाठलं.
आम्ही गेलो तेव्हा इथल्या नर्सनी लगबगीने केंद्राच्या दाराची कडी उघडली. यावरून इथल्या व्यवस्थेतली तत्परता तुमच्यापर्यंत पोहोचली असेल. इथे शासनाने दिलेली एक ॲम्ब्युलन्स होती, पण मेंटेनन्स नसल्यामुळे मागचे 3 महिने ती नादुरुस्त आहे. त्यामुळे ज्या पर्यायी ॲम्ब्युलन्सची सोय केली आहे तिची अवस्था जरा बघा. हीच ॲम्ब्युलन्स चढावर बंद पडली आणि त्यात कविताची प्रसूती झाली. जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी सत्तेत गेलेल्या दादांच्या राष्ट्रवादीचे जिल्हा परिषद सदस्य आता तक्रारीनंतरही दखल घेतली जात नाही असं सांगतायत.
हे दुर्दैवी बाब आहे की आम्ही एवढा प्रश्न उचलून सुद्धा आरोग्य विभाग किंवा शासन बहुतेक या दुर्गम भागाकडे दुर्लक्षित असल्या कारणाने काही विषय खूप गंभीर आहे आणि त्याची दखल घेत नाही, त्याच्यामुळे आम्हाला खदखद आहे.
तर जिल्हा आरोग्य अधिकारी आता कारवाईची भाषा करतायत.
जे अधिकारी कर्मचारी याच्यामध्ये हलगर्जीपणा करतील त्यांच्यावरती सुद्धा आम्ही आमच्या स्तरावर नक्की कारवाई करू.
व्यवस्था ही अशी असते, जी गाढ झोपेत असली तरी तिला जाग येते, कधी ना कधी नक्कीच ती जागी होते. तेव्हा ती कारवाईची भाषा करते, सुधारण्याची आश्वासनं देते, पण ती झोपेत असताना झालेल्या हानीशी तिला घेणं देणं नसतं. आरोग्याच्या या आणि अशाच समस्येवर विधान परिषद आमदार आमशा पाडवी यांनी सभागृहात दोनदा आवाज उठवला. आरोग्यमंत्र्यांनी सुद्धा नंदुरबारमध्ये बैठक घेण्याचं आश्वासन दिलं, पण ते काही नंदुरबारमध्ये आलेच नाहीत आणि त्यामुळे सरकारच्या दरबारात या समस्येला वाचाच फुटली नाही. दुसरीकडे विधान परिषदेच्या उपसभापतींनी नागपुरात आरोग्य यंत्रणेची बैठक बोलावली. त्यांना सुद्धा तातडीने नंदुरबारमध्ये भेटी देण्याच्या पाहणीच्या सूचना केल्या, पण तीही यंत्रणा इथे फिरकलीच नाही. कविता राऊत हिचा मृत्यू आणि या बाळाचं मातृछत्र हरपणं इतकीच या घटनेची व्याप्ती नाही हो. व्यवस्थेच्या या हलगर्जीपणाने यावर्षी 32 आणि मागच्या वर्षी 47 मातांचा बळी घेतलाय. कविताच्या मृत्यूनंतर कुटुंबातल्या या महिलांना बाळासाठी आई व्हावं लागतंय. तसंच आई पण वांझोट्या व्यवस्थेच्याही नशिबी यावं आणि या कहाणी ऐकल्यानंतर तरी वांझोट्या व्यवस्थेच्या पदरात संवेदना पडाव्यात ही अपेक्षा व्यक्त करणंच आपल्या हातात आहे.